डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारतीय संविधानाचे शिल्पकारच नव्हते, तर ते एक महान अर्थतज्ज्ञ, समाजसुधारक, विचारवंत आणि शिक्षणतज्ज्ञही होते. त्यांचे आर्थिक, सामाजिक आणि राजकीय विचार अत्यंत वैज्ञानिक, आधुनिक आणि समाजाच्या सर्व स्तरांसाठी उपयुक्त होते. पंधरा मे एकोणीसशे पंधरा रोजी त्यांनी सादर केलेला Administration and Finance of the East India Company, बहुतेक वेळा Administration and Finance of India म्हणून ओळखला जातो, हा ग्रंथ त्यांच्या अर्थशास्त्रीय अभ्यासाचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. हा ग्रंथ त्यांनी कोलंबिया विद्यापीठात एम ए पदवीसाठी प्रबंध म्हणून सादर केला होता. या ग्रंथातून त्यांनी ब्रिटिश राजवटीतील भारताच्या प्रशासन आणि आर्थिक धोरणांचे सखोल विश्लेषण केले आणि भारताच्या आर्थिक शोषणाची स्पष्ट मांडणी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा ग्रंथ अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात अर्थशास्त्राचा अभ्यास करत असताना लिहिला. त्या काळात भारत ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली होता आणि भारताची आर्थिक व्यवस्था पूर्णपणे इंग्रजांच्या हितासाठी रचलेली होती. बाबासाहेबांनी आपल्या संशोधनात ईस्ट इंडिया कंपनीच्या काळापासून ब्रिटिश राजवटीपर्यंतच्या प्रशासनिक आणि आर्थिक व्यवस्थेचा अभ्यास केला. या ग्रंथात त्यांनी सर्वप्रथम ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेपासून तिच्या प्रशासनिक रचनेचे विश्लेषण केले. त्यांनी दाखवून दिले की ईस्ट इंडिया कंपनी ही केवळ व्यापारी संस्था नसून ती हळूहळू एक राजकीय आणि प्रशासनिक सत्ता बनली. कंपनीने भारतात कर व्यवस्था, महसूल व्यवस्था आणि प्रशासकीय नियंत्रण यांचा वापर करून मोठ्या प्रमाणावर संपत्ती गोळा केली. बाबासाहेबांनी कंपनीच्या महसूल धोरणांवर विशेष प्रकाश टाकला. त्यांनी कायमस्वरूपी जमीन महसूल व्यवस्था, रायतेवारी आणि महालवारी पद्धतींचे विश्लेषण करून या पद्धतींमुळे भारतीय शेतकऱ्यांचे कसे आर्थिक शोषण झाले हे स्पष्ट केले. या ग्रंथाचा दुसरा महत्त्वाचा भाग ब्रिटिश राजवटीतील वित्तीय प्रशासनाशी संबंधित आहे. बाबासाहेबांनी ब्रिटिश सरकारच्या बजेट प्रणाली, कर धोरण, सार्वजनिक खर्च आणि कर्ज व्यवस्थेचा सखोल अभ्यास केला. त्यांनी असे सांगितले की ब्रिटिश सरकार भारतातून मोठ्या प्रमाणावर महसूल गोळा करत होते, पण त्याचा उपयोग भारतीय जनतेच्या कल्याणासाठी न करता इंग्लंडच्या फायद्यासाठी केला जात होता. रेल्वे, लष्कर, प्रशासकीय खर्च आणि इंग्लंडला जाणाऱ्या होम चार्जेस या माध्यमातून भारतातून प्रचंड संपत्ती बाहेर पाठवली जात होती. बाबासाहेबांनी भारताच्या वित्तीय स्वायत्ततेचा अभाव यावरही कठोर टीका केली. त्यांनी म्हटले की भारताला स्वतःच्या आर्थिक धोरणांवर नियंत्रण नव्हते. भारतातील कर प्रणाली ब्रिटिश संसद आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली होती. त्यामुळे भारतीय जनतेच्या गरजा आणि समस्या दुर्लक्षित केल्या जात होत्या. त्यांनी असेही दाखवून दिले की ब्रिटिशांनी भारतीय उद्योगधंद्यांचा नाश करून भारताला कच्चा माल पुरवणारा आणि तयार माल आयात करणारा देश बनवले. या ग्रंथात बाबासाहेबांनी आर्थिक शोषणाची संकल्पना अत्यंत वैज्ञानिक पद्धतीने मांडली.
त्यांनी आकडेवारी, सरकारी अहवाल आणि ब्रिटिश दस्तऐवजांचा आधार घेऊन भारतातून संपत्ती कशी लुटली जात होती हे सिद्ध केले. त्यांच्या या अभ्यासामुळे पुढील काळात भारताच्या आर्थिक इतिहासाच्या अभ्यासाला एक नवीन दिशा मिळाली. या प्रबंधाचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे बाबासाहेबांची आधुनिक आर्थिक दृष्टी. त्यांनी प्रशासन आणि वित्तीय व्यवस्थेतील दोष केवळ सांगितले नाहीत, तर सुधारणा कशा करता येतील यावरही विचार मांडला. त्यांनी भारताला आर्थिक स्वायत्तता मिळाल्यानंतर स्वतंत्र वित्तीय धोरण असणे किती आवश्यक आहे यावर भर दिला. त्यांनी लोककल्याणकारी राज्य, न्याय्य कर प्रणाली आणि सार्वजनिक खर्चाचे योग्य नियोजन या बाबींवर विचार मांडले, जे पुढे भारतीय संविधानात आणि आर्थिक धोरणात प्रतिबिंबित झाले. या ग्रंथामुळे बाबासाहेब आंबेडकर यांना एक अर्थतज्ज्ञ म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळाली. त्यांचे हे कार्य पुढे त्यांच्या डॉक्टरेट प्रबंध The Problem of the Rupee आणि इतर आर्थिक लेखनासाठी आधारभूत ठरले. त्यांनी भारताच्या आर्थिक समस्यांचा अभ्यास केवळ सिद्धांतापुरता मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष सामाजिक वास्तवाशी जोडून केला. ही त्यांची मोठी खासियत होती. पंधरा मे एकोणीसशे पंधरा रोजी सादर केलेला Administration and Finance of the East India Company हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारविश्वातील एक महत्त्वाचा पाया आहे. या ग्रंथातून त्यांनी ब्रिटिश राजवटीतील प्रशासनिक आणि आर्थिक शोषणाचे शास्त्रीय विश्लेषण केले आणि भारताच्या आर्थिक स्वातंत्र्याची गरज ठळकपणे मांडली. हा ग्रंथ केवळ अर्थशास्त्रीय संशोधन नाही, तर भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या बौद्धिक इतिहासातील एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. बाबासाहेबांच्या या कार्यामुळे त्यांची ओळख केवळ समाजसुधारक म्हणून नाही, तर एक दूरदृष्टी अर्थतज्ज्ञ आणि राष्ट्रनिर्माता विचारवंत म्हणून अधिक ठळकपणे समोर येते.